पाच हजारची एक आहे, ती एक आहे.
ही वेगळी आहे. आणि हा ही तर सगळ्यात
ती आहे एकदम हलती आहे, गोपाळा हे काय
हलती पण ही नाही, पण आ- या वर्षीच्या असं अट्रॅक्टिव्ह मी माझ्या पद्धतीने बघितलं तर ही एक आहे आणि ती फुलपाखरांवाली तर मला वाटली.
आहे.
हा बघा, इथे चिंचपोकळीचा ब्रिज संपतो आणि इथे शॉप आहे सुनील गणेश आर्ट. मार्केटमध्ये गणपतीसाठी सजावट आणि मूर्त्यांसाठी लोक आता फिरायला लागले. तसंच मी आता लालबागमध्ये आज चिंचपोकळीच्या एका अ, या गणपतीच्या अ, कार्यशाळेमध्ये आलोय, जे यांची ती कार्यशाळा आहे. तर आपण यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊया.
आपल्याकडे पाचशे रुपयापासून ते पस्तीस हजारपर्यंत.
पाचशे पासून ते पस्तीस हजार पर्यंत.
पस्तीस हजार.
अच्छा
सहा इंचापासून ते पाच साडेपाच फूट.
अच्छा, सहा इंचापासून साडेपाच फुटापर्यंत ganpati आहे.
मातीच्या
या वर्षी असं नवीन काय मूर्ती आहे तुमच्याकडे जी अट्रॅक्टिव्ह आहे आणि वेगळी आहे, या वर्षी वेगळी आहे?
हो, हा शंकर हा शंकर ती एक आहे.
ही वेगळी आहे. आणि हा ही तर सगळ्यात
ती आहे एकदम हलती आहे, गोपाळा हे काय
हलती पण ही. आता इथे यायचं असेल तर जवळचं स्टेशन चिंचपोकळी.
आपलं चिंचपोकळी
गणेश टॉकीज जिथे होतं तिथेच आता त्यांनी ही कार्यशाळा चालू केलेली आहे.
म्हणजे
आम्ही तुम ॲड्रेस जे काय आहे ना तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आता जस्ट मी इथे आलोय, तर आपण जरा ही कार्यशाळेमधले ganpati बघूया. आता त्यांच्याबरोबर त्यांना पण आता सगळी माणसं आलेली असतात, त्यामुळे ते जास्त वेळ आपल्याबरोबर बोलू शकत नाही. तर thank you. ही मूर्ती बघा, कसे कपडे वगैरे लावले आहेत त्याला, ओरिजिनल कपडे आहेत सगळे. इथे पण धोतर वगैरे जे घातलंय ओरिजिनल धोतर वाटतं, म्हणजे असं कपडा हे पण इथे आहे बघा, हे ओरिजिनल आहे सगळं. हम्म. पण मस्त मूर्ती आहे. कानात बिनात डोक्यावर बघा फेटा बिटा काय मस्त बनवलंय. इथे पण हे वेल्वेटचं घातलेलं आहे, वरती पेटा वगैरे मस्त बांधलेलं आहे. ह्या मोठ्या मूर्तीला पण हे केलेलं आहे, वेल्वेटचं धोतर पंचा वगैरे घातलेलं आहे. किती मस्त मूर्ती आहे ही. पुढची एक जी मूर्ती बघाल ती मस्त वाटते. बघा ह्या एक मूर्ती बघा, वेगळ्या जरा बगळ्यावरती आहेत. यांचे कपडे वेल्वेटचे आहेत, धोतर वेल्वेटचा आहे, फेटा वेल्वेटचा आहे. इथे लाल कलरचा धोतर आहे.
ही मूर्ती बघा केवढी मोठी आहे, चार पाच फुटाची मूर्ती असेल. आणि सगळ्यात जबरदस्त ही आहे, एक नंबर आहे ना ही मूर्ती. ही मूर्ती झाकून ठेवले, पण याच्या पाठी बघा ओरिजिनल मोरपिसं लावलेत. मस्त मूर्ती पण मस्त आहे आणि मोर आहे असा. ह्या एक मस्त मूर्ती आहेत झाडांच्या खालच्या, छान वाटतात. ही बघा छोटी मूर्ती आहे पण मस्त आहे, मस्त झाड आहे मागे. ही गेल्या वर्षी चिंचपोकळीची जशी मूर्ती होती तशी मूर्ती आहे ही. वरती पाठी प्रभाव पण तशीच दिलेली आहे. लालबागच्या राजाची प्रतिकृती आहे मस्त पैकी. ते बाजूला पण मस्त मूर्ती आहे. या मोठ्या आहेत, दोन दोन फुटाच्या आहेत. ही एक मूर्ती एक वेगळीच आहे यावेळची, मस्त. हा एक कलर बघा मूर्तीमध्ये मस्त आहे. नंतर ही एक मूर्ती वेगळीच आहे. मोदक वगैरे बघा कसे मस्त केलेत. ही बघा एक मस्त मूर्ती आहे, मस्त ना झोपाळ्यावरची, झोपाळ्यावर बसलाय ganpati. पण मस्त आहे बघा, नाम बघा किती छान आहे. आणि स्वामींची पण मस्त आहे बघा ही.